Hello ladies and gentleman, welcome back to my channel. तर आज आहे दुसरा दिवस आणि आमच्या घरी कोण नाही आहे, म्हणजे मम्मी पप्पा गावाला गेले. तुम्हाला रोज रोजच्या व्लॉगमध्ये मी सांगते. सो एनिवे, तर आता आमचं कालचं उरलेलं होतं ना, आम्ही तेच जेवणार आहे, आम्ही काय बनवणार नाही आहे. सो मी तुम्हाला दाखवतो. सो गाईज, इथे फ्रँकी बनवायचं चालू आहे.
चिकन फ्रँकी.
कशी बनवलीस? शी, काय पण टाकलं गुड्डी त्याच्यात.
चिकन.
बनव मग मला पण.
सो गाईज, आता आम्ही चिकन फ्रँकी ह्याची बनवू का तुला? हे जरा बघ ना तू बनवू.
चांगल्या चपातीची बनव, म्हणजे सगळ्या चांगल्याच आहेत.
मग चांगलं
नाही, चांगल्याच आहेत भाई, चपात्या आत्ता बनवल्यात नाही काय.
काय चिकन फ्रँकी बनवते.
चिकन शी हाताने काय लावते कुठे? तर प्रोफेशनॅलिटी वापर ना, आपण व्हिडिओ काढतोय.
कसली प्रोफेशनल, हातात तर हातानेच ना.
आणि तुकडे कर चिकनचे. आणि हे कालचं ग्रीन चिकन आहे
तू नको मला सांगू. हे ॲक्च्युली कालचं चिकन उरलं पण खूप थोडं आहे ना. आता आम्ही जेवण नाही बनवणार आहे, कारण की आमची मम्मी घरी नाही, तर आमचे असे हात चालले जाईल. म्हणजे आता वैताग आला ॲक्च्युली आम्हाला जेवण बनवायला.
आणि ही कालची उरलेली बिर्याणी.
पण माझ्या बहिणीने मग चपात्या बनवलेल्या आहेत, तर मी बोलली माझ्या बहिणीला एकदम भारी डिश बनवून देते चिकन फ्रँकी.
करपल हे इथं बाजूला.
हे बघा, आता ह्याच्यात मी चिकनची स्टफिंग भरलेली आहे गाईस, तुम्ही बघू शकता. मी थोडंच भरलं कारण चिकन खूप कमी आहे. आम्ही विचार केला दोन तरी बनवू आम्ही. सो ते असं गुंडाळायचं आता आणि डायरेक्ट तरी खायचं.
गुड्डे, चांगलं नाही लागलं तर मस्का नाही आपल्याकडे.
आणि गाईस डायरेक्ट टाकायचं. मस्का आहे पण ॲक्च्युली आम्हाला हेल्दी खायचं आहे ना.
अगं तेल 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 तेल. हो, तेल टाकलं मरणाचं आणि healthy.
आणि हे बघा, ही किती सुंदर तुम्ही बघू शकता पॅक झालेले आहे. एवढे तर शोरमावाले पण प्रॉपर नसतील करत काही.
New recipe is launched on Prachi's Prachi's makeover channel.
एकदम easy recipe.
Prachi ना
हा, आता ही शीतलची आहे. बस झाले का अजून बनवू?
बस झालं, आधी खाऊन बघू, नाही तर काहीतरी करशील. हा ना, कधी नाही बनवलेल्या गोष्टी बनवते. आणि मी पण हे कधी नव्हतं बनवलं, हे मी थोडंसं युट्यूबला याची रेसिपी बनवलं.
आता मी टेस्ट करते काहीच, तुम्ही बघा कसं लागतं.
थांब, खूप गरम आहे गुड्डी. थोडंसं चीज पाहिजे होतं है ना?
नको, चीज नाही खात आपण, वेडी आहेस का?
पागल, चीज डायटिंगसाठी चांगलं आहे.
नाही नाही, पण आपण नाही खायचं. तरी जर चांगलं असेल तरी पण आपण अशा गोष्टी खात नाही.
ओके, सो आता आमच्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पण बघायला भेटतील.
आणि ॲक्च्युली आमचा हा तवा डोशाचा आहे, पण आता आम्ही ह्याच्यावर अशी कामं केलेले आहेत.
चपात्या करतो.
सो आता काय नाही, चालतं सगळ्या गोष्टी.
ह्याच्यात काय तेल वगैरे टाकलं ते खालीच जातं घसरून डायरेक्ट सगळं.
हां बघा, खाली पडलेलं आहे तेल, पण ठीक आहे, आपण जास्त तेल खात नाही, ते खालीच पडायचं मग अर्धं.
ठीक आहे, हे सगळं कालच्या उरलेल्या गोष्टीचं आम्ही बनवलंय. म्हणजे चपात्या मी ताज्या बनवल्या, तर चपात्या कालचं पीठ उरलं.
आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते गाईस.
हां, आता आमच्याकडे एक डिश पण आहे, सो बघा तुम्ही, एकच आहे.
एकच आहे गाईस, पण
हां, आम्ही ही डिश घेतले प्राची, ती ती ना खूप साऱ्या हां हे करते, रेसिपी पोस्ट करते, तिला जसं टाईम भेटेल तसा.
चिकन सँडविच. थांब जरा, दाखवू नको आता, दाखवू नको. अगं दाखवू नको बोलते मी. आम्ही दोघीच आहे म्हणून दोन घेतलेला आहे. आणि सॉस आमच्याकडे एकच सॉस आहे.
टोमॅटो सॉस नाही आहे.
टोमॅटो सॉस आहे पण नको, टोमॅटो सॉस सँडविच सोबत नाही खायचं. आता आधी आम्ही टेस्ट करतो कसं लागतं. चला
काय बनतंय गाईस हे तर मला माहितीच नव्हतं. भारी रेसिपी झाली, आता खाऊया.
आता बघूया खाऊ.
मी आत्ताच दूध पिले, पण तरी पण मी खाणार आहे. बघू खाऊन.
खा तरी आधी, तोंडात तर जाऊ दे, तोंडात तरी जाऊ दे.
हम्म अमेझिंग. खरं सोरमा. तर खरं रिव्ह्यू द्या, ओरिजिनल रिव्ह्यू, ओरिजिनल रिव्ह्यू द्या.
मम्मीचा मम्मीचा वडापाव आलता बोला. हा, मी एकदम जेन्युइन देणार. आणि मी यातला एक घास खाल्ला कारण की मम्मीचा व्हिडिओ कॉल चालू होता. सो तिने संपवलं.
मी एक काय मी अर्ध संपवलं आणि आता मी दुसरं पण बनवणार आहे, का because मला खूप आवडतं.
ए, मला पण बनव मग, थोडं थोडं चिकन टाक.
हा दोन आहेत आपल्याकडे. आमच्याकडे ऍक्च्युली खूपच थोडं चिकन उरलेलं कालचं, पण ठीक आहे, पण एकदम एकदम टेस्टी.
पण बरं झालं उरलं. आणि ग्रीन चिकन शोरमा लागतो. मी नेक्स्ट टाइम ना आम्ही ह्याचा ब्लॉग काढू रेसिपी.
ह्याच्यामध्ये ऍक्च्युली ना कांदा वगैरे टाकला पाहिजे होता, पण मा पण मी बोलली की जाऊन दे, एक ट्राय करून बघू, पण आता टाकणार एकदम भारी.
मी हा ना, आता टाक, आता टाक, आता टाक, कांदा टाक. आता हे मी खाते का, पण असं पण छान लागतं. नको कांदा, मग इथलं तू खातेस ना.
तू डुबवलं त्याच्यात दोन वेळा गाईज, डुबवलं याच्यात दोन वेळा.
हा, चांगलं लागतंय, ऍक्च्युअल मध्ये चांगलं लागतंय. आता मी खाते.
खूप टेस्टी खरंच. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. मी इतकी झटपट रेसिपी बनवली ही, फक्त चपाती आणि भाजी. मी बोलली काय एवढीशी भाजी कोणाला पुरणार आहे गाईज, नाही पुरणार होती आम्हा दोघांना.
अरे पण जर मी भाजी बनवलीच नसते एवढी टेस्टी तर हे कसं झालं असं?
तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघा, याच्यामध्ये चिकनचे पीस आहेत.
खरंच खूप टेस्टी लागतंय. आणि हे असं आमचं काहीतरी ट्राय होतं,
तुमच्याकडे पण चिकन जर उरलं असेल तर नक्की ट्राय करा.
पण आमचं ना एवढ्याने पोट नाही भरणार. आमच्याकडे रात्रीचं एवढंसं पीठ उरलेलं, तर मी त्याच्यात ना छोट्या छोट्या चार चपात्या केला.
आणि ऍक्च्युली प्रथमने मम्मीने प्रथमच्या मम्मीने बिर्याणी दिलेली ती पण आहे, तर पण ती मी नाही खाणार आहे, कारण की शीतलला बिर्याणी आवडते, तर मी माझ्या बहिणीचा विचार करते.
बिर्याणी दिला. हा, तिला बिर्याणी आवडत तर सौदा हे विचार करते. हे दोन खाते आणि मला माझा विचार करते, पण माझं तेवढ्याने पोट नाही भरणार म्हणून मी बिर्याणी पण गरम करून, ती पण एवढीशीच आहे, पण ठीक आहे आहे.
पण हे खरं बोलशील तर एकदम ओरिजिनल रिव्ह्यू दे.
आणि ओरिजिनल म्हणजे मला आवडलं म्हणून मी बोलले ना दुसरं बनव.
प्रथम मिस करतोय तू, हे जाऊन दे, आपण नंतर बनवू.
जाऊन दे प्रथमला तसं पण मग प्रथमला दिलं असतं तर मग आम्हाला कुठं जाऊन असतं नाही हो, आम्ही दिलं असतं प्रथमला एक, आणि मग आम्ही अर्ध अर्ध करून तिघांनी खाल्लं असतं. पण ठीक आहे. पण तसं पण आमच्याकडे जेवण नव्हतं आणि हे आम्ही असं असंच बनवलंय. आणि प्रथम कामाला गेलाय, सो तो आज नाहीये, कारण की आज मंडे आणि मंडेला सुट्टी घेते, सो कोणीच नसतं.
टाइमपास.
जाऊन दे, आपण हे खाऊया.
मी बडबड करता करता एवढं खायला कारण माझं तोंड राहतच नाही.
असं एकदम कबाब असं ना, है ना, तसं एकदम मस्त रोस्टेड आणि एकदम चिकन एकदम सॉफ्ट
ऍक्च्युली या साईडला ना व्हिडिओ थोडा काळा येतो, इकडे बसलं पाहिजे होतं.
नो मॅटर, नो मॅटर,
नाही करते ओरिजिनल
जो है वो है. गुढीचा बनव अजून एक संपलं.
मस्त
असाच बनव, नको टाकू कांदा वगैरे, असंच बनव, कारण की कांदा कचकच कचकच लागेल.
नको कांदा,
नको, हे खायला एकदम मस्त लागतं, सॉफ्ट सॉफ्ट.
मग आता पोटच भरलंय.
फक्त थोडंसं चीज असतं ना, जाम मजा आली असती. अरे मज्जा आली असती गुड्डी, आपल्याला असं वाटतं नाही चांगलं, मज्जा आली असती. झेप्टोवरून मागवायला पाहिजे होतं यार, जाऊन द्या. काय झालंय माहितीये का, आमच्या दरवाजाच खोलत नाहीये बाहेरचा. आम्ही सकाळपासून ट्राय करतोय आणि बाहेरचा आम्ही लॅच लावलेली.
आणि आमची कचरावाली पण गेली.
<laughs> कचरावाली पण अशीच गेली. कचरावाली म्हणजे आंटी बोलली यार, कचरा घ्यायला ज्या आंटी येतात ना त्या पण निघून गेल्या, पण आमचा दरवाजा काय खोलला नाही. आणि सकाळी मला नऊ वाजता उठून बोलतो दरवाजा खोल, मी बोलली मी नाही खोलला, मी झोपले. तिने त्याच्यानंतर कोणता शी कुठे तवा जळला असेल.
हां, मग ठीक आहे. बघितलं, असे काम असतात. जर इथे माझे पप्पा असते तर आम्हाला किल केलं असतं. कोणती रेसि रेसिपी नेक्स्ट व्लॉगमध्ये ना? ओके. तर आमचा ना बाहेरचा दरवाजाच खुलत नाहीये, पण ते नंतर बोलते मी. आता मी खाते. मी ना दरवाजा खोलताना दाखवते. बाय. थोडं थोडंसं
थांब ना जरा, मग ते म्हणून ठेवलंय ना मी, बंद नाही केलं. तंदूरगिरी काय चिकनच तेवढं आहे.
एवढंच होतं वाटीभर. त्याच्यामध्ये चार.
हे माझी डिश आहे, ही माझी डिश आहे, अजून कोणीच टाकली नसेल काही.
हा हा
आणि हेल्दी डिश आहे because ना आम्ही मैद्याचं पीठ यूज नाही केलं, आपले नॉर्मल चपाती यूज केले. पण तुम्हाला काय, हां, आणि ह्या चपात्या ना माझ्या बहिणीने बनवल्यात, मला चपात्या येत नाहीत.
चपातीचं पीठ. बाबा हे चपात्या खातात ना, कुठे तो झाक ना.
बेशुद्ध पडा, बेशुद्ध पडा.
पप्पाने जर बघितलं ना शिव्या घालतील.
पप्पांना एवढा टाइम नाही आहे गाईज, आमचे पप्पा प्राईम मिनिस्टरच्या नंतरचे. ॲक्च्युली चिकन खरंच गाईज खूप कमी आहे,
त्याच्यामुळे हे एवढं खास नाही लागणार.
नाही लागणार, खास लागणार.
एकदम भरभरून याच्यामध्ये चिकन असतं आणि हे मसाला ना.
हां, तर खूप टेस्ट लागलं असतं, पण ॲक्च्युली आता काय झालं, चिकन नाही आहे आमच्याकडे. आम्ही काल
काय नाही, आपण ब- बनवूया परवाच्या दिवशी. आता रोज रोज चिकन नाही.
ॲक्च्युली आम्ही खूप खाल्लंय चिकन काल रात्री पण, आणि थोडंच आणलेलं चिकन, कारण की आम्ही दोघीच आहे ना, मग थोडंच आणलेलं चिकन.
हा, होल्डिंग तो देखो. असं वाटतं हिला शोरम्याचा गाडा टाकून द्यायला पाहिजे यार.
कधी कधी असा विचार येतो माझ्या मनात.
करू शकते. You can do it.
हो, I can do everything, but my support नाही आहे मला कोणाचा ना, त्याच्यामुळे.
मी भाजी बनवून देईन, तू shawarma तू शोरमा बनव. हो, अशीच वरती आले विडाल.
तुम्ही बटर तुम्ही बटर पण टाकू शकता,
बटरच टाका, टाकू शकता ना, बटरच टाका.
आमच्याकडे बटर आहे पण आता राहून देते, आम्हाला काढायचं कंटाळा आला का मेंटल का चांगलं होतं ते,
नाही, मी फेकून दिलं बटर. नको, ते उघडं होतं.
मग उघडं असेल तर काय. जी मी रेडी झालेली आहे आणि माझी बहीण अजून रेडीच होते, नुसता टाइमपास आहे तिचा. मी तिला बोलले की चल मम्मी घरी नाही आहे आता, काय बनवायला नको, आपण खाल्ले तशी फ्रँकी बनवलेली मी. आणि माझा पोट तर आमचं भरलेलं आहे, जर भूक लागली तर बघू बाहेरच काहीतरी खाऊ, उगाच कुठे दोघींसाठी जेवण बनवायचं. तर म्हटलं चल थोडं फिरून पण येऊ. मी आज सुट्टी, आज मंडे, सो मी आज शॉपवरती सुट्टी घेतली. सो ती अजून आवरते, तिचा मेकअप झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते, तिचा ब्लॉग आहे पण मी स्टार्ट करते. सो बघा पुढे कंटिन्यू राहा तुम्ही गाईज, आम्ही काय काय करतो आज.
आउटफिट काही घाला, पण पावसाळ्यात आउटफिट झाकण्याचं एक मोठं रिझन असतं ते रेनकोट. सो आता मी रेनकोट हे केला, पण बाय the way माझा रेनकोट इतका ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळे माझे कपडे दिसत आहेत. सो I am so आणि ही काही सांगते, हिच्याकडे कपडे नाही, हिच्याकडे खूप कपडे आहेत. कपाट खोलून बघितलं तर डायरेक्ट कपडे खाली येतात. आणि हा मला ॲक्च्युली बर्थडे गिफ्ट घेतलेला आहे, तो मी घातलाच नव्हता. सो म्हटलं चला आता कुठेतरी फिरायला चला. आणि शॉपमध्ये काय कपडे चांगले, म्हणजे रोज रोज काय नवीन नवीन कपडे घालून जाणार, शॉपमध्ये कामच करायचं असतं. सो आज मी असं ॲक्च्युली मी फ्री असेल ना तेव्हाच मी अ, चांगले कपडे घालते, म्हणजे कुठे फिरायला वगैरे जायचं असेल तरच, नाहीतर मी नॉर्मल माझ्या डेली कपड्यांमध्ये असते, कारण की तिकडे जाऊन मला कामच करायचं असतं. सो चला, दरवाजाच खुलत नाही, आम्ही आतून लॉक केला.
गणपती बाप्पा मोरया म्हणून खोलूया गाईस. गणपती आमची साथ दे, because आम्ही आता doghi आहे, अटकलो तर मग सगळा मेकअप. माझा दरवाजाच खोलत नाही यार, आता आम्ही काय आतच राहायचं? नाही खोलत आहे आता. शीतल ट्राय करू आणि शीतल मे बी खोलू शकते because तिला सवय आहे. हां, कुठून फिरवू का? इथून सुरुवात आहे गाईस. कुठून खोलायचं? शिट यार, नाही खोलत आहे यार, आता आम्ही काय करणार? गुड्डी, असं नको करू. चावी बिवी वाकडी नाही गेली ना? गरम झालं. आणि एकच चावी आपल्याकडे आता, आणि दुसरी कुठे ठेवले ते सांगायचं नाही पागल. हां, काय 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 फालतू आपण मेकअप करायचं, हे काम करायला पाहिजे होतं. हा ना यार, आमचा दरवाजाच नाही खोलत आहे, काय करायचं आता? फिरवायचं करू ते पण. हा, वाव, शीतलने खोललेला आहे. बापरे, एकदा मी गॅस बंद केला का बघून येते, नाहीतर ना पप्पा आमचे डायरेक्ट फायरिंग करते. हा, गॅस बंद आहे. सो घरात बघा, सगळा कचरा तसाच आहे. सो गाईज, यशस्वी आले मी दरवाजा खोलण्यामध्ये. एवढा मी सगळं आवरणार. Let's go.
हा बघा ना, आमच्या गाडीच्या बाजूला किती सुंदर बाळ झोपलंय. म्हणजे बाळ म्हणजे कुत्र्याचं पिल्लू आहे actually. Hi baby, hi, hello.
हे खरंच किती क्यूट झोपलं यार.
किती क्यूट आहे यार सिरियसली. पण हिची मम्मी आली तर ना चावेल. आता कुठे चावेल ते मी नाही सांगू शकत, पण चावेल. उठा बाळांनो, उठा उठा, सकाळ झाली.
सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ आली.
चलो घूमने चलो, मुळगाव जाएंगे हम. बाय. सो स्वीट आहे, सो स्वीट. हात नाही लावत आता ह्याला, पण खूप क्यूटच आहे बघा ऍक्च्युली. मी
लाव त्याला हात लाव. सो बबडी बबडी, तू हात लाव गुड्डी. रिअली त्याला आवडत नाही ना ते. गुड्डी, नको नको, त्याची आई यांना चावा घेईल तुझा. म्हणून त्याला उचलत नाहीये. ए बाळा, इकडे नको. अरे यार, आमच्या गाडीच्या इथेच बसतोय, आता कसं गाडी काढायची? इकडे ये. अगं मी आई, आता तो लोळला. ए हात रे, जास्त लाड केला तर अंगात तुझ्या आलं का? तू आता गाडी काढ.
आम्ही याचा लाड केला तर हा जास्तच खाली जाऊन बसला. त्याची आई पण आली.
मी नाही आता आता मी नाही
आता गाडी कशी काढायची यार, सो मुश्किल. हे बघा, आता ही पण इथेच बसेल गुड्डी.
नाही
ही बघा हिची आई आणि तो बघा लाडात आला खाली.
कसं करणार यार बाबा, मी नाही मी तर
आई, हा निघाल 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 निघाला निघाला निघाला. चल चल. हम्म.
पण दोघीच ऑलरेडी. हे बघा, चिखलातून गाडी नेतात. आम्ही तर इकडे लावली बाबा सेफली आमची गाडी.
हम्म.
आता असं बघू आता आम्ही आम्ही दोघीच आलो ऍक्च्युली गाईज, कारण की कोणाला मस्का लावणार आम्हाला वैताग आलेला आणि त्याच्यामुळे आम्ही दोघीच आलोय.
चलो अभी हम गोइंग टू टेकडी. अगं ए मंदा, फ्रंट कॅमेरा ऑन कर ना.
आम्ही भिजलोय गाईज, तुम्ही बघू शकता.
बिचारी तिकडे हालत बघ किती होती.
खूप भिजलो, खूप भयानक भिजलो शी.
सो गाईस, फायनली आम्ही कोंढेश्वरला आलो.
ॲक्च्युली गाईज ना, माझी पॅन्ट खाली
अगं अगं, मला चिखलात टाकतेस ना. आणि इथे इतका पाऊस पडतो यार, पाऊस पडला तर फोटो कसे काढणार? आणि आमचं थोबाड बघा, बघा इथं आम्हाला जरा. मेकअप केलेला आणि आम्ही बिचारीने मेकअप करून आले. शेट यार, खूप पाऊस आहे यार. ह्या पावसात काय आम्ही करणार? बाहेरचं दाखव ना, तुला काय दाखवते? पण it's okay, I am enjoying that. अगं बाहेरचं दाखव.
सो गाईज, आता आम्ही इथे मस्त फोटो वगैरे काढलेत आणि इतका पाऊस आहे, आम्ही पूर्ण भिजलोय, पूर्ण भिजलोय. मी फक्त वरतून थोडीशी वाचले, इथं पूर्ण भिजले, हिला फोटो काढायचे होते म्हणून. सो या, आम्ही आता पुढे कोंडेश्वरला नाही जाणार आहे कारण की खूप जास्त पाऊस आहे, तर आम्हाला नाही वाटत जावं. आता आम्ही इथून निघतो आणि मग काहीतरी खातो. आणि ही बघा
रेनकोट मध्ये आठवलं.
पूर्ण भिजले आणि रेनकोट घालून काय करणार आहे काय माहिती, जाऊन द्या. गाईज, फायनली फोटो काढून आम्ही निघालेलो आहोत आणि इतक्या पावसात काही फोटो निघालेंगे, तरी पण मी मेहनत करून या पोरीचे फोटो काढले. या तिचा मेकअप बघा. आणि खूप जास्त पाऊस पडतोय, सो आम्हाला असं वाटतं की आपण इथून निघूया. सो आम्ही निघू. चलो गाईज, let's go. चलो गाडी ले. सो आम्ही लास्ट टाइम पण इथे आलेलो, आम्ही परत परत तुम्हाला तेच दाखवतोय कारण की आम्ही पुढे नाही जाणार आहे. खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे बघा, पाऊसच पाऊस.
मज्जा करतात यार ही मुलं, मला मारायला वाटतंय यांना.
आणि हे लोक इतके मज्जा करतायत ना, असं वाटतं की आपण पण उड्या माराव्या, पण आम्ही चुकी करणार नाही, आम्ही नाही मारणार उड्या, आम्ही आता घरी जाणार. चलो
जायचं घरी.
मेकअप बघा, मेकअप आर्टिस्ट. अरे दाखव ना पागल, वॉटरप्रूफ मेकअप, पाणी टिकतच नाहीये फेस. <laughs> मला घे ना अगं, मीच घेते तुला, अगं घे ना मला.
ए चल आधी
व्हिडिओ चालू आहे, हा मी बोलते ना.
विचार त्यांना.
गाईज, आता मी इथे मामलेदार मिसळ घ्यायला आलोय. सो बघूया हे चालू आहे की बंद आहे, आम्हाला काही कळत नाही.
आहे वाटतं, आहे आहे. मेकअप वॉटरप्रूफ अजून गेला.
आता मी ते मामलेदार मिसळ घ्यायला आलोय. मिसळ मिसळ घेऊ आणि मग घरी जाऊ, कारण की इथे पाऊस खूप पडतोय आणि आम्ही पूर्ण भिजलोय, आम्ही पूर्ण भिजलोय. सो इथे आता भिजून खाई बसून खायची काही इच्छा नाही, कारण खूप चिकचिक चिकचिक असं होतंय. सो आता आम्ही घरी जाऊ आणि मस्तपैकी बसू, फ्रेश होऊ आणि टी व्ही बघत बघत मिसळ खाऊ. तुम्हाला आपण डायरेक्ट भेटूया. गाईज, आम्ही गाडीवरून चाललोय ना, तर असे ना सगळे असे बघतात जसं काय आम्ही अडे का काय माहिती का आम्ही का आम्ही सुंदर दिसतोय, काय समजत नाहीये. बट
किती सुंदर दिसतोय का मंदर दिसतोय हेच कळत नाही.
हा हेच आम्हाला समजत नाहीये, पण आमच्याकडे लोक बघतायत यार. आणि हा ऍक्च्युली हा आम्ही इन्फ्लुएन्सर आहे म्हणून पण माझ्याकडे बघत असतील.
इन्फ्लुएन्सर आहे वाटतं आम्ही.
सो या, तर असे मला जर तुम्ही मला बघताय आणि तुम्हाला असं वाटतं की माझ्यासोबत फोटो काढायचा आहे, सो प्लीज कम, मला आवडेल, मला खूप जास्त आवडेल. I don't have any problem, कारण की ठीक आहे ना, तुम्ही पण आपलेच आहेत, आपल्या माणसासोबत फोटो काढायला काय हरकत आहे, बरोबर की नाही? सो जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तरी तुम्हाला जर फोटो माझ्यासोबत काढायचा नसेल तरी पण काढा यार, मला बरं वाटेल, काढा. So guys, finally we are in home. आम्ही आता घरी आलो, फटाफट फ्रेश होतो. मी केस धुतलेली, माझी केस ओलीच्या ओली आणि अजून भिजले बघा, हिच्याकडून काहीच होत नाही.
घर हे नेहमी ओनर कडूनच खोललं जातं. सो
Owner of the house. कसं काम आहे अगं? सो गाईज, आता आम्ही आणले मामलेदार मिसळ मामलेदारमधून आणि पॅकेजिंग खूप छान आहे. आता टेस्ट बघूया आपण कशी आहे. मी थोडीशी वाटीमध्ये काढून घेतले, कारण की मग जर एवढी खाल्ली नाही तर वेस्ट होईल. सो म्हणून पाव पाव पण फ्रेश आहेत. चिवडा पण व्यवस्थित पॅक केलेला आहे. आपण अशीच टेस्ट करूया विदाऊट चिवड्यासोबत. खरंच भारी आहे रे, एक नंबर आहे. मी ठाण्याला खाल्लेली तशी नाही आहे. ठाण्याला ना आम्ही लाईनीमध्ये उभा राहून मामलेदार मिसळ खायचो. जेव्हा मी ठाण्याला क्लासला जायची ना, तेव्हा इतकी लाईन असायची ना, त्या लाईनीमध्ये आम्ही उभं राहून मिसळ खायचो. पण ही मिसळ मस्त आहे, मला आवडली. मी एवढी संपवू शकते आरामात. चला, आता खाते, मग भेटूया. Back to my Sheetal kitchen.
ए पण पापड ते तळायचं.
हां, तर आता आहे शीतल किचनमध्ये. शीतलने शीतलने बनवलेली खिचडी, फेवरेट खिचडी आहे, लाल खिचडी.
मी आता पेपर पण टाकणार होती तर.
पण गरम गरम लाल खिचडी तुम्हाला दाखवते आता मी हलवून. हे बघा, आणि ट्रस्ट मी, ही इतकी टेस्टी लागते ना, खूप भारी लागते, खूप भारी. चलो, आणि आम्ही
तिघांपुरतीच बनवते, एक्स्ट्रा नाही बनवली, नाही तर मग वाया जाते. सो कम, आता मी यांना पापड तळायला लागेल. कम this side. आणि हे आहे प्राचीच किचनमध्ये. तिला फक्त पापड तळायला येतात, फक्त आणि फक्त वतलेल्या तेलामध्ये पापड कसे तळायचे हे हिच्याकडे. सकाळी सकाळी फ्रँकी कोणी खाल्ली? हे फ्रँकीचं फ्रँकीचं चिकन मी बनवलेलं, चपात्या मी लाटलेलं आणि हे ना हा डोकं खोकं होतं ते.
डोकं कोणाचा होता? डोकं कोणाचा होता?
काय केलंय चपाती सोबत?
खोकं होता, खाल्ला ना गबा गबा?
हे बघ, आपण चपाती सोबत आपण चिकन चपाती सोबत आपण चिकन खाणारच आहे.
खाल्ला ना आपण, खाल्ला पण ना?
तर तिने काय केलं, चपातीमध्ये चिकन टाकलं. मग चपाती सोबत चिकन खाल्लं काय, चपातीमध्ये चिकन टाकलं, तेच होतंय.
चपातीला चिकन नव्हते खाणार,
फक्त त्याला खाऊ शकलो असतो बाजूला ठेवून, एवढा काय विशेष नाही त्याच्यामध्ये.
शेजवान चटणी लावून खाणार होते चपातीमध्ये.
प्लीज कट कट, बस स्टॉप. हे लाल खिचडी आणि हे ना ती खिचडी नाही आवडली. आणि आता कुकरवर कसा खाली होईल. खिचडी आवडली? हो. आता तुला खरं बोल ना यार, खाता खाता नावं कशी ठेवता रे.
हो एकदम. अरे खरं बोलतोय. अरे नाव पण चांगलं बोलतोय.
आणि हे आहे माझं प्लेट आणि ही आहे कोल्हापुरी ठेचा. सो आता आपण जेवूया. बघितलं टॉपिक चेंज. हम्म गाणी तुला बोलली की गाणं बोल माझ्यासाठी. बाई, माझ्यासाठी गाणं बोलताना तुला विचार करावा लागतोय मम्मी. कसं आठवायला लागतं, डायरेक्ट तोंडात आलंच पाहिजे लगेचच. मम्मी काय यार, तू मला बोलली ना माझ्यासाठी गाणं बोल, आत्ता बोलेल. तू ही मेरी जान है, तू ही मेरा जहान है, तू ही है सब कुछ मेरा, अधूरा तेरे बिन दिल ये मेरा, तू क्यों समझती नहीं, ये दिल है सिर्फ तेरा. समजला?
अगं ए कॉपी कॅट, कॉपी कॅट गँग. तू माझ्यासाठी गाणं बोल, हे मी तुला बोलले, मी हे तुझ्यासाठी बोलले, मी आणि गुड्डी. मम्मी हे गाणं बोल, रिश्ता हमारा. नसेल येत तिला. बोल मम्मी. बघ, थांब ना, थांब.
जितना कहे तू उतना मैं प्यार दूं.
तू ऐक मम्मी, तू तुझ्या आईबद्दल रोज गाणं बोलतेस इथे बसल्यानंतर आणि तुला आमच्याबद्दल एक गाणं तुला आठवत नाहीये.
तू ही तो जन्नत मेरी, तू ही मेरा जहां,
सी.
तू ही दिल की है दस्तक, तू ही जन्मों की दौलत और कुछ ना.
आता तू बोल पुढचं.
बस तुझको ही मांगू, तुझ में रब दिखता है प्यारा, मैं क्या करूं.
चल चल, बस झालं.
पकामध्ये.
ते आम्ही जबरदस्ती आठवण करून दिलेलं गाणं आहे, बोलतेस तू.